मेरा वक्त बदला है, हैसियत नहीं. और तेरी किस्मत बदली, औकात नहीं. तुला नाही तुझ्या औकातीपर्यंत आणला याच जन्मामध्ये तर नावाचा राणे नाही, लक्षात ठेव. तू नाही ओळखला अजून मला. अरे दोन हजार एकोणीसची निवडणूक होती, आम्ही स्वाभिमान पक्षात होतो, अपक्ष म्हणून लढणार होतो. मला माहिती होतं माझा पराभव होणार, पण राणे साहेबांची इच्छा होती की नाही निलेश, तू लढलाच पाहिजे. मी बोललो साहेब कसं, कोण नाहीये आजूबाजूला, कोण नाही, कुठला पक्ष जवळ नाही, कसं लढायचं? नाही माझी इच्छा आहे. उतरलो आगीत, आगीत उतरलो, पराभव झाला. त्या दिवशी उमेदवार म्हणून मी हारलो, पण मुलगा म्हणून मी जिंकलो.